हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अकराव्या श्लोकाचं मोठं तात्पर्य आपण वाचत आहोत आणि आज आपण शेवटच्या पॅरेग्राफ वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. असेही अनेक निर्विशेषवादी आहेत जे मंदिरातील पूजा अर्चनेचा उपहास करतात. ते म्हणतात, जर भगवंत सर्वव्यापी आहेत तर मनुष्याने त्यांची केवळ मंदिरातच का आराधना करावी? तर निर्विशेषवादी हा शब्द आहे. निर्विशेषवादी म्हणजे निराकारवादी. म्हणजे ते काय म्हणतात, परमसत्य हे एक प्रकाश आहे, शक्ती आहे. आणि असे लोक आहेत ते मंदिरातली जी अर्चविग्रहांची पूजा अर्चन केलं जातं त्याला नाकारतात. त्यांचं काय म्हणणं असतं की जर भगवंत सर्वव्यापी आहेत तर मग मनुष्याने त्या भगवंतांची केवळ मंदिरातच का आराधना करावी? तर ह्याला उत्तर देताना श्रील प्रभुपाद प्रवचनात म्हणतात की आपण सगळेच जाणतो की हवा आहे, तिच्यामध्ये पाण्याचे अंश आहेत. आपल्याला जरी दिसत नसले तरीही हवेमध्ये पाण्याचे अंश असतात. पण तहान लागल्यावर आपण हवेतल्या हवेत अशी जीभ अशी खालीवर खालीवर वर आत बाहेर असं करून पाणी प्यायला लागतो का? आणि असं केल्यावर आपल्याला पाणी मिळू शकतं का? नाही. आपण तहान लागली आहे तर ज्या भांड्यात पाणी ठेवलंय त्यातनं पाणी ओतून घेतो आणि पितो, बरोबर? तसंच भगवंत परमात्मा रूपात सगळीकडे आहेत. प्रत्येक सृष्टीतल्या प्रत्येक अणूमध्ये जरी भगवंत परमात्मा रूपात आहेत तरी भगवंतांचं दर्शन घ्यायचं आहे, भगवंतांना प्रणाम करायचं आहे, भगवंतांचं पूजन अर्चन करायचं आहे, सेवा करायची आहे, तर त्यासाठी मंदिरात जाणं आवश्यक आहे. आणि म्हणून आता पुढे श्रील प्रभुपाद एक मुद्दा उपस्थित करता आहे, तो वाचूया. परंतु जर भगवंत सर्वव्यापी आहेत तर ते मंदिरात किंवा मूर्तीमध्ये नाहीत का? तर प्रभुपाद म्हणतायत की तुम्ही जर म्हणता आहात की भगवंत सर्वव्यापी आहेत, मग भगवंत मंदिरात आणि मूर्तीमध्ये नाही आहेत का? असा सुरेख मुद्दा प्रभुपाद इथे मांडत आहेत. तर असे हे जे निर्विशेषवादी लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं की भगवंत सर्वव्यापी आहेत हे ज्ञान तुम्हाला कसं कळलं, तर ते उत्तर देतात वैदिक शास्त्रात सांगितलंय ना काय की भगवंत हे सर्वत्र आहेत, सर्वव्यापी आहेत. तर मग आपण त्यांना सांगू शकतो, श्रील प्रभुपाद समजवतात प्रवचनात की वैदिक शास्त्रात तर असं सुद्धा लिहिलंय ना की मंदिरामध्ये अर्चविग्रहांचं पूजन केलं जातं, ते विग्रह भक्ताची सेवा स्वीकारतात. तर मग तुम्ही हे का मानत नाही? वैदिक शास्त्रातली एक गोष्ट मानता की भगवंत सर्वत्र आहेत, वैदिक शास्त्रात हे सुद्धा लिहिलेलं आहे ना की भगवंतांची मंदिरात अशा रीतीने अर्चविग्रह रूपात सेवा केली पाहिजे, पूजन केलं पाहिजे, अर्चन केलं पाहिजे, त्यांना नैवेद्य दाखवला पाहिजे. तर हे का बरं तुम्ही मानत नाहीत? तर हा मुद्दा समजवताना श्रील प्रभुपाद एक उदाहरण देतात प्रवचनामध्ये की भारतीय पोस्ट विभाग आहे, डाक विभाग, त्याचं कार्यक्षेत्र संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे. आणि जर मला एखाद्या कुणाला पत्र पाठवायचं असेल तर मी ते पत्र लिहून पोस्टाच्या पेटीत टाकायला हवं. खास पोस्टाची पेटी असते. आजकाल खूप असं हे राह राहिलेलं नाहीये. लाल रंगाच्या पेट्या पोस्टाच्या पूर्वी ठिकठिकाणी असायच्या. तर अशी ही जी पोस्टाची पेटी आहे त्यात आपण हे पत्र टाकतो पत्ता लिहून, किंवा आपण पोस्ट ऑफिसला जातो आणि आपलं पत्र तिथे टाकतो. तर असं नाहीये की मी कुठेही टाकेन आणि बरोबर ते पत्र जाईल, नाही, ते पत्र मला योग्य व्यक्तीला पोचवण्यासाठी पोस्टाच्या पेटीत किंवा पोस्टाच्या ऑफिसमध्ये पत्र टाकायला पाहिजे. तसंच भगवान श्रीकृष्ण सर्वव्यापी आहेत, म्हणजेच भगवंत परमात्मा रूपात या जगतात त्यांनी अख्खं जग व्यापलेलं आहे. तरी काय आहे, आपण जाणलं पाहिजे की त्यांचे जे विग्रह आहेत त्यांचं पूजा अर्चा मंदिरा मंदिरात केली जाते. तर भगवंतां भगवंत सर्वत्र आहेत, पण त्या विग्रहात सुद्धा, मंदिरातले जे विग्रह आहेत, ज्या मूर्ती आहेत त्यामध्ये सुद्धा भगवंत उपस्थित आहेत आणि भगवंत भक्ताची सेवा स्वीकारतात. तर अनेकदा हे जे निर्विशेषवादी आहेत ते वैदिक शास्त्रातल्या काही गोष्टी सहज सोप्या आहेत त्या स्वीकारतात आणि काही गोष्टी स्वतःला पटत नाहीत, पचत नाहीत, आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहेत असं जाणून त्या गोष्टी नाकारतात. तर वैदिक शास्त्रातल्या काही गोष्टींचा स्वीकार करायचं आणि काही गोष्टी मला नको म्हणून नाकारणं, ह्याला अर्ध कुकुट न्याय म्हटलं जातं. म्हणजे कसं, तर एक माणूस आहे ज्याच्याकडे सोन्याची अंडी देणारी कोंबडी होती आणि तो बघायचा की अरे हिला खूप सारे दाणू दाणे खाऊ घातले की ती कोंबडी दुसऱ्या दिवशी सोन्याचं अंड देते. एकदा त्याने विचार केला, अरे या कोंबडीचा पुढचा भाग आहे तो खूप खर्चिक आहे, केवढे तिला धान्याचे दाणे द्यायला लागतात, हा मागचा भाग आहे त्यातनं छान ही अंड मिळतं सोन्याचं, तो लाभदायक आहे, हा पुढचा भाग मला नको. आणि म्हणून त्यांनी तिची मान आहे ती कापून फेकून दिली. आणि त्यामुळे काय झालं, ती कोंबडी मेली आणि त्याला अंडी जी सोन्याची मिळायची ती सगळी बंद झाली. तर ह्या गोष्टीला म्हटलं जातं अर्ध कुकुट न्याय. अर्ध म्हणजे अर्धा, हाफ, आणि कुकुट म्हणजे कोंबडी. संस्कृतमध्ये कोंबडीला कुकुट म्हणतात. तर अर्ध कुकुट न्याय म्हणजे काय आहे की वैदिक शास्त्रातील काही गोष्टी स्वीकारणं, ज्या आपल्याला पटतायत त्या, सोप्या वाटतायत त्या, आणि ज्या कठीण वाटतायत त्या नाकारणं, म्हणजे काय आहे, अर्ध कुकुट न्यायासारखं आहे. मग आपण सारांश रूपात जाणलंय की वैदिक शास्त्रातलं जे ज्ञान आहे ते आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून भक्तांच्या संघात जाणून घ्यायला पाहिजे. नाहीतर काय होईल, आपण एकटेच बसू, वैदिक शास्त्रावर तर्कवितर्क करत बसू, तर आपला बहुमूल्य वेळ सुद्धा फुकट जाईल आणि हा जो मनुष्य जन्म कृष्ण भक्ती करण्यासाठी मिळाला आहे तो सुद्धा फुकट जाईल. पुढे वाचते आहे, ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असले तरी ते सर्वव्यापी आहेत. गोलोक वृंदावन हे त्यांचे स्वतंत्र धाम असून ते नित्य तेथे वास करीत असले तरी आपल्या शक्तीच्या विविध अभिव्यक्तींद्वारे आणि विस्तारित रूपांद्वारे ते म्हणजे भगवंत भौतिक आणि आध्यात्मिक जगतात सर्वत्र उपस्थित राहतात. तर <clears throat> आपण हा ब्रह्मसंहितेतला श्लोक आहे तो एकदा वाचूया. हा कोणता श्लोक आहे? आनंद चिन्मय रस प्रतिभाविताभीस ताभिर्य एव निजरूपतया कलाभी गोलोक एव निवसति अखिलात्मभूतो गोविंदम आदिपुरुषं तम अहं भजामि. तर आपण या ब्रह्मसंहितेच्या श्लोकाचा थोडक्यात अर्थ जाणून घेऊया. आनंद चिन्मय रस प्रतिभाविताभिस. तर हे वर्णन कोणाचं आहे? भगवान श्रीकृष्णांचं आहे. शेवटचे शब्द आपण जाणले, गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी. तर ब्रह्मसंहितेमध्ये ब्रह्माजी भगवान श्रीकृष्णांची स्तुती करता आहेत, त्यावेळी हे गायलेले श्लोक आहेत. तर असे हे जे गोविंद भगवान श्रीकृष्ण आहेत ते आनंद चिन्मय रस म्हणजे आनंदमय, चिन्मय म्हणजे ज्ञानमय रसाचं प्रतिक्षण आस्वादन घेतात. ताभिर्य एव निजरूप तया कलाभी. तर भगवंतांबरोबर निश्चित रूपाने निजरूप म्हणजे राधाराणी आहे, कलाभी म्हणजे तिच्या सखी सुद्धा आहेत. गोलोक एव निवसती अखिलात्मभूतो. तर असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत आपल्या राधाराणी बरोबर, गोपींबरोबर, आपल्या पार्षदांबरोबर राहतायत कुठे? गोलोक एव निवसती, गोलोक वृंदावन आध्यात्मिक जगतात ते निवास करतात. निवसती अखिल आत्मभूतो, आणि त्याच वेळी या भौतिक जगतात अखिल आत्मभूतो म्हणजे या जगतातील सर्व जीव आहेत त्यांच्या हृदयात भगवंत परमात्मा रूपात सुद्धा निवास करतात. गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी, असे भगवान गोविंद आहेत त्यांना मी नमन करतो. तर जसं आपण इथे वाचलं की शेवटची ओळ वाचली की आपल्या शक्तीच्या विविध अभिव्यक्तींद्वारे आणि विस्तारित रूपांद्वारे ते म्हणजे भगवंत भौतिक आणि आध्यात्मिक जगतात सर्वत्र उपस्थित असतात.
तर आपण सारांश रूपात ह्या हा जो श्लोक आहे नऊ पॉईंट अकरा ह्याच्यात शिकलो आहेत. एक म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत ते या भौतिक जगतात अवतरित होतात, त्यावेळी ते भौतिक शरीर धारण करतात असं मानणारे लोक आहेत ते मूर्ख आहेत. जसं आपण नऊ पॉईंट अकराचं भाषांतर वाचूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमअधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. काही लोक, दुसरी गोष्ट आपण या श्लोकातनं शिकलो की काही लोक म्हणतात की चतुर्भुज रूप आहे हेच केवळ भगवंतांचं रूप आहे आणि द्विभुज रूप आहे ते भगवंतांचं नाहीये. तर असं लोकांचं म्हणणं आहे ते चुकीचं आहे.
तर भगवान श्रीकृष्णांना वैदिक शास्त्रात वै वैदुर्य मणा मण्याची उपमा दिली आहे. वैदुर्य मणी हा असा मणी आहे जो विविध बाजूनी बघितला, अँगलमधून बघितला तो तो विविध रंगाचा दिसतो. तसेच भगवान श्रीकृष्ण हे एकच आहेत, मात्र ते काळ, वेळ, परिस्थिती आणि आवश्यकतेनुसार आपली विविध रूपे प्रकट आणि अप्रकट करतात. भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत, आध्यात्मिक आहेत, सच्चित आनंदमय असा त्यांचा सुंदर विग्रह आहे. आणि या श्लोकात भगवंत म्हणतात ना, आपण जर श्लोकाच्या दुसरी ओळचे शेवटचे शब्द बघितले, मम भूत महेश्वरम, तर भगवंतांचं हे जे या जगतातलं रूप आहे, म्हणजे काय इथे लिहिलंय बघा, अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते मूढ लोक जाणत नाहीत. तर भगवंत कसे आहेत? महेश्वर आहेत, म्हणजेच परम अधिपती आहेत. तर हे लोक जाणत नाहीयेत. परमभावम, परमभावम हा दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द आहे. परमभावम म्हणजे भगवंतांचं दिव्य स्वरूप ही लोक जाणू शकत नाहीयेत. तर भगवंतांचं दिव्य स्वरूप आपण जाणलं पाहिजे, हे कधीच प्राकृत नसतं, भौतिक नसतं. आणि जे लोक भगवंतांना भौतिक म्हणत आहेत, भगवंतांबद्दल भौतिक धारणा ठेवत आहेत, त्यांना कधीच सद्गती प्राप्त होत नाही, त्यांची गती कधीच चांगली होत नाही. तर असा विचार करणारे, भगवंतांबद्दल भगवंतांचा उपहास करणारे लोक आहेत, त्यांचं पुढे काय होतं याबद्दल भगवान श्रीकृष्ण आता पुढचा जो श्लोक आहे नऊ पॉईंट बारा यामध्ये सांगणार आहेत. तर आज आपला हा नववा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.